संग्राम जगताप हे हिंदुत्ववादी भूमिका घेताना मुस्लिम लोकांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे.
काय दोन लांडे उठले आणि यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस. पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको. आता काय होतं, हे बोर्ड दिलं ना क- हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते.
संग्राम जगताप आणि नगर शहराचे मुसलमान विरोधी टोकाचे कसे झाले? मुस्लिम समाजाचं नेमकं चुकलं काय की संग्राम जगताप यांचं चुकलं, हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. तर हा विषय सुरू झाला लोकसभा निवडणुकीपासून. लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभामध्ये या मतदारसंघात सुजय विखे हे महायुतीचे उमेदवार होते, तर निलेश लंके हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. नगर शहरामध्ये जेव्हा सर्वे करण्यात आला तेव्हा असं दिसत होतं की सुजय विखे हेच निवडून येतील, पण अचानक वातावरण फिरलं आणि वातावरण फिरणारे कोण तर मुस्लिम समाज. नगर शहरामध्ये ताकद असलेले संग्राम जगताप हे महायुतीचे होते आणि त्यामुळेच सुजय विखे यांचं काम करणं संग्राम जगताप यांना क्रमप्राप्त होतं. आता हा मुस्लिम समाज कधी काळचा संग्राम जगताप यांचा कट्टर होता. आपल्या शब्दावरती मुस्लिम समाज सुजय विखे यांचं काम करेल असा कदाचित संग्राम जगताप यांचा भ्रम झाला होता. पण निलेश लंके यांनी पडद्यामागून वातावरण फिरवलं आणि जेव्हा लोकसभा निवडणूक पार पडली तेव्हा निलेश लंके हे निवडून आले आणि त्यांनी मुस्लिम समाज यांचे विशेष आभार मानले. पुढील सहा महिन्यातच विधानसभा निवडणुका लागल्या. संग्राम जगताप यांनी मुस्लिम समाजातील त्यांचे कट्टर समर्थकांना गृहीत धरले. महाविकास आघाडीकडून अभिषेक कळमकर हे संग्राम जगताप यांच्या विरोधात उभे होते आणि त्यांच्या मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला. मुकुंदनगर आणि कोटला भागामधून अफजल शेख जे कधीकाळी संग्राम जगताप यांचे खास होते तेही त्यांच्या विरोधात गेले. संग्राम जगताप यांना मतदारसंघाच्या पंधरा दिवस आधी कळाले की मुस्लिम समाज अभिषेक कळमकर यांच्या बाजूने उभा राहणार आहे. मुकुंदनगरमध्ये अभिषेक कळमकर यांची भव्य रॅली काढण्यात आली, ज्यामुळे संग्राम जगताप यांना कळाले की मुकुंदनगर त्यांच्या विरोधात गेले आहे. निलेश लंके यांच्यामार्फत सूत्र हलवली जात होती आणि मुस्लिम समाज गेम चेंजर ठरण्याचा प्रयत्नात होता. याची कल्पना संग्राम जगताप यांना आली होती आणि त्यांनी यंत्रणा फिरवली आणि तीस हजार ते पस्तीस हजार मताच्या फरकाने ते निवडून आले. या घटनेनंतर संग्राम जगताप यांच्या मनात मुस्लिम समाजाविषयी एक सनक निर्माण झाली होती. यापूर्वी ते हिंदू आणि मुस्लिम दोघांनाही सोबत घेऊन राजकारण करत होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतील विजयाचे श्रेय पूर्णपणे हिंदू समाजाला ते देतात.
संग्राम जगताप यांनी कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून भूमिका घेण्यास सुरुवात केली. त्यांनी शनी शिंगणापूर ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या मुस्लिम समाजांना काढणे असो किंवा अक्कलकोटमध्ये व्हायरल झालेले स्टेटमेंट असो, अशा विविध कृती त्यांनी केल्या आणि मुस्लिम समाजाला कितीही दिलं तरी ते जास्तीची अपेक्षा ठेवतात. यामुळे नगर शहरात आणि इतर ठिकाणीही वेगवेगळे परिणाम दिसू शकतात. निलेश लंके यांना पाठिंबा देऊन मुस्लिम समाज फसला काय असा प्रश्न त्यांना पडू लागला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या राजीनाम्याची भूमिका सध्या चर्चेचा विषय आहे. या चर्चेची काही प्रमुख कारणे आणि त्यावरील त्यांची भूमिका. संग्राम जगताप यांनी अलीकडच्या काळात हिंदुत्ववादी भूमिका घेतली आहे आणि काही वादग्रस्त वक्तव्य विधाने त्यांनी केली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारधारेवर आधारित आहे आणि त्याचबरोबर त्यामुळे जगताप यांची भूमिका पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात असल्याचं पक्षातूनच काही नेत्यांनी, विशेषतः इद्रिस नायकवाडे यांनी स्पष्ट केले आहे. त्यांनी राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. संग्राम जगताप हे काही महत्त्वाच्या पक्षाच्या बैठकींना गैरहजर राहिले आहेत, ज्यामुळे त्यांची भूमिकाबद्दल आणि पक्षातील त्यांच्या स्थानाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. राजीनाम्याच्या मागणीवर संग्राम जगताप यांनी थेट प्रत्युत्तर दिले आहे. नायकवाडी यांनी राजीनाम्याची मागणी केल्यानंतर संग्राम जगताप म्हटले की पक्षाच्या नेत्यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतरही जर राजीनाम्याची मागणी होत असेल तर त्यांनी प्रकरण पक्षाची अंतर्गत बाब असल्याचं म्हटलं आहे आणि लवकरच पक्षप्रमुखांना भेटून आपली भूमिका मी स्पष्ट करेल असंही त्यांनी सांगितलं आहे. अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धर्मनिरपेक्ष विचारधारेचं पालन करतो आणि यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही. जगताप यांनी केलेल्या विधानाबद्दल अजित पवार त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागणार आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे आणि त्यांच्या काही विधानामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद निर्माण झाला आहे, ज्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. जगताप यांनी या मागणीला विरोध करत आपली भूमिका योग्य असल्याचं म्हटलं आहे. तर मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.